जनवाड यात्रा महोत्सवात यंदा महाकृषी मेळाव्याचे आयोजन. तीन मार्च पासून नऊ मार्च पर्यंत यात्रा महोत्सव होणार. चिकोडी तालुक्यातील पूर्वीपासून सुपरिचित असलेल्या श्री परमपूज्य महादेव स्वामी धर्मर मठ जनवाड या देवाची यात्रा सालाबादप्रमाणे यावर्षी सोमवारी तीन मार्च ते रविवारी नऊ मार्च अखेर भरणार आहे.
सोमवारी पहाटे दंडवत सदर कट्ट्यावरती देव वास्तव्य करणे आणि गावातील गोड नैवेद्य, मंगळवारी महापूजा व आदिशक्ती देवीची ओटी भरण्याचा कार्यक्रम, बुधवारी सकाळी सात वाजता महाप्रसाद, गुरुवारी आदिशक्ती देवीचा नैवेद्य, शुक्रवारी आदिशक्ती देवीच्या पूजेचा कार्यक्रम आणि बुधवारी पाच मार्च रोजी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या यात्रा महोत्सवातील कार्यक्रमानिमित्त यावर्षी चंदवाड येथे कृषी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. कृषी मेळाव्यामध्ये कृषी अवजारे, ट्रॅक्टर, ड्रोन फवारणी, स्प्रिंकलर, ठिबक सिंचन पद्धती, मशागतीची अवजारे, पेरणी मळणी यंत्रे, जनावरांविषयी सर्व माहिती इत्यादीबद्दलची खास माहिती व अवजारे पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहेत. या कृषी मेळाव्याचा लाभ चिकोडी निपाणी तालुक्यातील शेतकरी बांधवांनी घ्यावा असं आवाहन केलं आहे. ही यात्रा संपूर्ण बेळगाव जिल्ह्यात सुपरिचित म्हणून ओळखली जाते. महानकार्य न्यूजसाठी विक्रम शिंगाडे, बेडकिहाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.